मित्रो, आज आपण उरुळी देवाची, तालुका पुणे, हे तालुका हवेली, जिल्हा पुणे. आज पुणे जिल्ह्याचा बैलपोळा आहे आणि त्या बैलपोळ्यानिमित्त आपण रमेश आपा भाडळे, उरुळी देवाची, सोनाई गार्डन येथे आलेलो आहे. इथं आपण चंदर आणि सायको बघतो आणि संपूर्ण टीम. नमस्ते आपा.
नमस्ते.
काय सांगाल आज बैलपोळ्याविषयी विशेष?
बैलपोळा म्हणजे आमचा मोठा प्रेमाचा हे असतो.
आज जरा तिकडे रस्त्याचं काम चाललंय, त्यामुळे आज तुम्ही घरी आणल्यात बैल.
हा, रस्त्याचं काम चाललंय आणि थोडं ट्रॅफिक बी होतंय लय. त्यामुळं आम्ही आमचा बैलपोळा यंदा शांततेत केलाय.
बरं, आज आपल्याला बैलांना भेट देण्यासाठी कोण कोण आले?
आज आमच्या चौकीचे साहेब आलेत, मॅडम आलेत, त्यांचे मिस्टर आलेत.
नमस्ते साहेब.
नमस्ते.
आज आप्पांच्याकडे तुम्ही आवर्जून आला बैलपोळ्यासाठी भेट देण्यासाठी. बैलांची अजून सजावट व्हायची, पण तुम्ही अगोदर भेट देण्यासाठी आला, तर काय सांगाल तुम्ही?
बैलपोळ्याबद्दल बोलायचं तर हा महाराष्ट्राचा सण आहे आणि जे शेतकरी वर्ग आहे त्या शेतकरी वर्गाचा जर सगळ्यात मोठा सण असेल तर तो बैलपोळा आहे, कारण त्याच्यावरच त्याचा चेहरा चाललेला आहे. आज काळाच्या ओघात ते शर्यतीकडे वळलेत, कारण त्यातून देशी गोवंश जपला जातोय. आणि रमेश आप्पाबद्दल बोलायचं झालं तर त्यांनी सामाजिक बांधिलकी जपत जपत जे आपल्या वाडवडिलापासून आलेलं जे आहे वारसा, तो जपण्याचं काम केलंय. आज त्यांच्याकडे असे शर्यतीत जे नंबरमध्ये कायम चालणारे दोन जोडे आणि ही जपणं ही खूप मोठी, मुलांपेक्षा बैलांना त्यांनी प्राधान्य दिलंय, कारण त्या बैलाकडे बघितल्यावर ते जाणून येते.
बरोबर. बरं, त्याचबरोबर आप्पा, नाना आणि संपूर्ण कुटुंबाविषयी काय सांगाल?
कुटुंबाविषयी बोलायचं झालं तर ह्या उरुळी देवाच्या गावातील एक प्रतिष्ठित कुटुंब आहे आणि ते करत असताना त्यांचा व्यवसाय असताना ते व्यवसाय बघत बघत सामाजिक बांधिलकी म्हणून गावातील प्रत्येक गोष्ट, मग ते कोणाच्या मैतीपासून ते लग्नापर्यंत आणि प्रत्येक सण उत्सवात ते सहभागी होतात असतात. त्यामुळे गावामध्ये एक त्यांची चांगली इमेज आहे.
आता आपण आप्पांच्या संपर्कात किती दिवसापासून आहे?
मी आप्पांच्या संपर्कात जवळपास 3 वर्षापासून आहे.
आता ह्या 3 वर्षात तुमच्या लक्षात आलं की आप्पांच्या संपर्कात जी व्यक्ती येते ती कायम आप्पांची होऊन जाते.
बास बास बास, तुम्ही अगदी मनातलं ओळखलं.
बरोबर. मॅडम, काय सांगाल बैलपोळ्याविषयी?
तुम्हा सगळ्यांना बैलपोळ्याच्या शुभेच्छा.
ओके. ताई, आज आपल्याकडे पाहुणे मंडळी म्हणून आज डिपार्टमेंटची लोकं आल्यात, आपली घरची लोकं आल्यात, तर तुम्ही काय सांगाल?
नाही, आज खूप मोठा सण आहे. आम्ही म्हणजे हा खूप पारंपरिक सण खूप वर्षापासून आमच्या घरी चालत आलेला आहे आणि असे मोठमोठे लोक नेहमीच आमच्या घरी येतात आणि खूप छान वाटते आम्हाला.
बरं, आता आपला चंदर असेल, सायको असेल आणि आपली संपूर्ण टीम मैदानात वारंवार येते, आम्हाला भेटते, पण ज्यावेळेस मैदानात बैल गेलेत तर त्यावेळेस तुमची काय उत्सुकता असते?
आम्ही म्हणजे ना आमची सगळी फॅमिली TV समोरून हलतच नाही त्या दिवशी.
बर.
कंटिन्यू पाहतच असतो रेस वगैरे.
आणि ज्यावेळेस फायनलला पात्र राहते आपला बैल एखादा, तर त्यावेळेस घरची काय परिस्थिती असते, म्हणजे मानसिकता सगळी?
त्या दिवशी गुलालाची खूप ओढ असते आम्हाला.
हां.
म्हणजे गुलाल व्हावाच अशी खूप इच्छा असते आमची.
नाही नाही, गुलालाच पात्र झाल्यानंतर म्हणजे फायनलला आपला बैल गेलाय चंदर सायको, त्यावेळेस इथलं घरचं वातावरण कसं असतंय?
तेच खूप सस्पेन्स असतं मग पाहण्याचं आणि जिंकून यावं अशी खूप इच्छा असते.
हां.
लहान मुलांपासून सगळ्यांनाच आवड आहे आमच्या घरी बैलांची.
बरं. मित्रो, आपल्याला सोनाई गार्डन उरुळी देवाची चंदर सायको ही गाडी पळती आपली, पण त्याची छोटी मालकीण आपल्याला भेटली आहे. तिथे तुझं नाव सांग.
माझं नाव मधुरा नितीन भगत.
मधुरा, काय सांगशील तुझ्या जोडीविषयी?
हां. माझा शब्दच नाही त्यांच्याबद्दल काय सांगण्यासाठी माझ्याकडं.
हां.
एवढी भारी पळतात ना रे ही गाडी, काही सांगायलाच शब्द नाही.
बर. पण ज्यावेळेस तुझ्या नावा गाडी पळती त्यावेळेस तुझी काय अभिप्राय असतो तुझा?
मला वाटतं जिंकूनच येणार गाडी आणि जिंकूनच येते हर टाइम.
जिंकूनच येते ना?
हां.
कसं आहे, लक्ष्मीच्या नावा गाडी असल्यानंतर निश्चितच जिंकूनच येणार.
दाया, ये इकडे चल.
आप्पा, आज बैल पोळ्याविषयी शुभेच्छा निमित्त काय सांगाल तुम्ही? शुभेच्छा देण्यासंदर्भात संपूर्ण महाराष्ट्राला आणि चाहत्यांना.
आज बैलपोळा म्हणजे मोठ्या म्हणजे आमच्या सगळ्या तीन ठिकाणी म्हणजे बैलपोळ्या असतात, त्याच्यात आमचा बैलपोळा मोठा असतो
हां. बर.
आणि सगळ्यांना शुभेच्छा बैलपोळ्याच्या. आणि महत्त्वाचं म्हणजे आमची जी टीम आहे
हां.
या टीमचं शुभेच्छा त्यांना दिल्या पाहिजे.
आता सायको आणि चंदरचं पुढचं नियोजन काय?
पुढचं नियोजन आता मैदान असेल तिथं खेळणार.
मैदान कुठं असेल तिथं खेळणार.
सायकोनी बी आमच्या दात लावला, त्यामुळं आता ओपनमध्येच गाडी खेळणार.
हां. पण आता दात लावायच्या अगोदर शेवटचं आता बरडचं मैदान कुरवलीचं, बाळ्याबरोबर पळाला सायको आणि गुलालाच पात्र झाले.
हां. हो हो, एक नंबर गाडी पडली ते.
हं?
आणि बाळ्या बैल मोठाच आहे आणि त्या बैलाबरोबर पळणं म्हणजे
कुणाचं बी काम नाही.
कुणाचंही काम नाही.
आणि ते सायकोने सिद्ध करून दाखवलं.
करून दाखवा.
मित्र, काय होतं, आप्पा मोजकेच बोलतात आणि थोडं बोलतात, परंतु आप्पांच्यातर्फे मी सांगतो की संपूर्ण महाराष्ट्राला सोनाई गार्डन उरुळी देवाची, हॉटेल सोनाई गार्डन उरुळी देवाची, रमेश आप्पा भाडळे आणि संपूर्ण ग्रुपतर्फे बैलपोळ्याच्या शुभेच्छा असतील आणि आपण इथं थांबूया. धन्यवाद.